कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. पंचायत समिती आणि रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आपण आलेलो आहे वेनगावमध्ये, साधारणपणे याच्यामध्ये आलेलो आहे आपण, गोरकामतमध्ये आलेलो आहे. तर उमेदवार मोठे वेणगाव जिल्हा परिषद आहेत उषा अंकुश ठोंबरे आणि उमेदवार आहेत मोठ्या वेणगाव पंचायत समिती चित्रा जगदीश ठाकरे. अशा दोन महिला ज्या आहेत परिवर्तन आघाडीने उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत आणि प्रचाराची धुराच मोठ्या प्रमाणात परिवर्तन आघाडीचे नेते सगळे करताना दिसून येत आहेत. दुपारची वेळ झाली, त्यामुळे आदिवासी महिला आहेत, पुरुष आहेत, तरुण तडफदार सगळे जे आहे आक्रमक आपल्याला दिसून येत आहे. जोश उत्साह पाहायला मिळतोय. ग्रामीण भागामध्ये निवडणुका खूप महत्वाच्या, याच अनुषंगाने आपण पदाधिकाऱ्यांशी संवाद चर्चा करतोय. सर, काय सांगाल, कशा प्रकारचा प्रचार सुरू झालेला आहे?
मुळात या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या आमचे उमेदवार आहेत ठोंबरेताई आणि पंचायत समितीचे उमेदवार ज्या आमच्या आहेत त्या चित्राताई, या दोघांचाही प्रचार आता गौरकांमध्ये चालू आहे. निश्चितच आपण जर बघितलं तर ह्या भागामध्ये पंचायत समितीचे उमेदवार जे आहेत ते आमच्या चित्राताई हा एक सगळ्यांच्या परिचयाचा चेहरा आहे आणि जर अपोजिट साईडला तुम्ही बघाल तर त्यांना एक आयात केलेला उमेदवार ह्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध उभा करायला लागलेला आहे. या भागाचं काम आपण बघाल तर वेळोवेळी नुसती फक्त एक चर्चा म्हणा किंवा लोकांना दिलेले आश्वासन हीच आपल्या समोर दिसत आहेत, पण चित्राताईच्या माध्यमातून ह्यापुढे निश्चितच कामं होतील. त्याप्रमाणे आमच्या ठोंबरेताई ज्या आहेत एक सुशिक्षित अशी उमेदवार आहे आणि आदिवासी समाजामध्ये त्यांचं खूप चांगलं काम आहे. त्यांचं शिक्षणही 12वी आहे आणि विशेष म्हणजे त्या त्यांच्या ग्रामपंचायतचे उपसरपंच राहिलेले आहेत. असं व्यवस्थित आणि सगळ्यांच्या परिचयाचा आणि मार्गदर्शन आपण त्यांच्या माध्यमातून ह्या जिल्हा परिषदच्या इतर सदस्यांना होऊ शकतं. प्रशासकीयचं नॉलेज असलेलं अशी
आयात उमेदवार केला म्हणजे काय, दुसरा उमेदवार लादण्यात आला?
हा, नक्कीच ना, कारण आपण बघाल जो विरोधी पक्षाचा उमेदवार जो आहे तो ह्या पंचायत समिती गणामधला उमेदवार नाहीये. म्हणजे ह्या चित्राताईंच्या समोर जो उमेदवार आणला गेला आहे यासाठीच आम्ही म्हणतोय की हा आयात उमेदवार या ठिकाणी आणला गेलेला आहे.
आयात उमेदवार आणलेला आहे शिवसेना भाजपने. सर, काय सांगाल, काय प्रचारामध्ये बोला सर, सरपंच सर आहेत, बोला, काय म्हणणं आहे, काय विकासाचे मुद्दे आहेत? हा, तर मॅडम, कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय?
खूप चांगला प्रतिसाद आहे. इथे माझे सगळेच सहकारी आहेत, इथे सगळा महिला मंडळ आहेत, सर्व माझ्यासोबत आहेत आणि खूप उत्साह आहे.
उत्साह आहे आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याबरोबर तरुण राष्ट्रवादी नेते, काय सांगाल, कशा प्रकारे प्रचार सुरू झालेला आहे?
सकाळपासून आज आम्ही गौरकामत ग्रामपंचायतमध्ये परिवर्तन विकास आघाडीचा प्रचार करतोय. चित्राताई ठाकरे या आमच्या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत आणि उषाताई ठोंबरे हे जिल्हा परिषदच्या उमेदवार आहेत. एकदम तुम्ही बघताय आता सगळी परिस्थिती इथली, महिला वर्ग, तरुण वर्ग, त्याच्यानंतर सगळे आपले आदिवासी वर्ग आमचा, सगळेच एकदम उत्स्फूर्तपणे प्रचाराला आज सहभाग सगळ्यांनी घेतलेला आहे आणि आम्हाला नक्कीच विश्वास आहे की 100% आम्ही या पंचायत समितीवर आमचा परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार निवडून आणू.
परिवर्तन आघाडीचा उमेदवार निवडून आणू असं म्हणतात. आयात उमेदवार इकडे जे आहे शिवसेना, भाजप आणि त्या मित्रपक्षांनी केलेला आहे, त्यामुळे आयात उमेदवार चालणार नाही असा आरोप परिवर्तन आघाडीकडून करण्यात आलाय. कॅमेरामॅन ज्ञानेश वाडेसह विकास मिरगणे, VikasNama, Karjat, Raigad.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.